Good morning.
Good morning.
साईचे पप्पा चालले ड्युटीला. डबा बी भरून झालाय आता. काय घालायचंय तुला? काय घालायचंय? हा?
वेगळं वेगळं दिसत ती.
त्याच्यावरच आहे का तुम्हाला सांग बरं.
याच्यावर नाही सापडून पायावर कपडे उचल. मग हा घाल, तो नको घालू, तो नको घालू, हा घाल, हा नको घालू. अगं याची याची होती ना इकडे इकडे पाय ना, याची याची थोडी मॅचिंग होती ना, मग ते कसं दिसतं. घाल बाई, तुला कोणता घालायचं ते. ऐकतच नाही माणसाचं एक गोष्ट. असं काय करते का?
असे करणार आहे का तू? हा एकदम ते मॅचिंग नाही दिसणार, कसे तरी दिसशील.
तिला तेच म्हणते मी.
शी.
ऐक ना सई, सई, तो ड्रेस, हा ड्रेस आहे ना, इकडे बघ ना.
काय चालू आहे?
लाडू खातो.
लाडू. अरे अजून संक्रांत नाही झाली. पहिले टेस्ट का? माझी मम्मी, तुमचं काय चाललंय? पुसायचं काम. तुझं काय चाललंय? ऊन खाण्याचं काम. आले का माणसं?
नाही ना.
मग
काय करायचं?
जाऊ मग. हा.
जाऊ मग.
तुम्ही नाही आले तर मी जाणार आहे. मग हॅलो, हाय सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आता आम्ही निघालो आहे शॉपिंग करायला. कुठे? चला बघत राहा पुढे व्हिडिओ. मम्मी छान रेडी झाली आहे. 11:30 वाजले. इकडे सौरभ भाऊ पण तयार होऊन बसलाय. आज आम्ही सौरभ भाऊला बसने नेणार आहे. आणि सई आज घरी राहणार आहे, हो ना? आजी येणार आहे, आजीसोबत राहा.
चला तर आम्ही चाललो होतो नाशिकला, तर शालिमारमध्ये तर भरपूर काही वस्तू घ्यायच्या होत्या आणि आम्ही खूप दिवसाचं गेलो पण नव्हतो. तर आता संक्रांत झाल्यानंतर आपले हळदी कुंकवाचं लगभग सगळ्याच बायकांची सुरू होते. हळदी कुंकवासाठी काय स्पेशल वाण घेता येईल, डेकोरेशनच्या वस्तू, तर असं सगळं काही बघायला चाललो होतो आणि थोडंसं कामही होतं, तर आम्ही चौघेही चाललो आहे. तर आम्हाला थोडे लास्टला सीट भेटले कारण खूप गर्दी होती, रविवार होता ना त्यामुळे खूप गर्दी होती. चला तर आम्ही बसही थोडं म्हणजे लवकरच भेटली आणि जागा भेटली आणि आता त्र्यंबकेश्वरची यात्रा पण आहे, तर त्यामुळे म्हणजे रस्त्याने आपल्याला दिंडी पण दिसत होत्या. त्यानंतर मग आम्ही पोहोचलो. तर त्यानंतर थोडं पायी गेलो, पायी फिरत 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 ज्याही वस्तू भेटेल त्या बघत होतो. तर काय काय वस्तू घेतलेल्या आहे चला बघूया. पिल्लू बघ किती छान आहे. हे राखाडी छान आहे ना?
भारी आहे ना ते.
<laughs> पाती ती तुमच्याकडून. दोघ जण मस्त सांभाळा. लय छान आहे ग्रे, भारी ग्रे.
ग्रे नको, ग्रे नको, व्हाईट.
यांचा किती आवाज आहे.
शोधतो फेमस. खूप दिवसातून आलो आपण ना.
खूप दिवसातून, 3-4 महिन्यातून आलो.
3-4 महिन्यातून आलो आपण आता नाशिकला.
जास्त कमी. चला सौरभ भाऊचा काहीतरी फेमस समोसा आहे कुठंतरी, इथे आपण खाऊ. तर इथे ना म्हणजे समोसा खूप छान भेटतो, तुम्ही पण आले तर घ्या, म्हणजे टेस्ट छान होती असं. तर त्यामध्ये ना आपलं म्हणजे चिंचेचं पाणी वगैरे असतं, म्हणजे चटणी असते, तर त्यामध्ये असतो. मला तर आवडला. मम्मीला आहे ना चटणी वगैरे काही आवडत नाही जास्त असं, म्हणजे खूप पाणी दिलेलं होतं ना, दही वगैरे टाकलेलं होतं, पण खूप छान होता. भरपूर गर्दी पण होती, मग भजे पण खूप छान भेटले. सौरभ भाऊने एकदा आहे ना म्हणजे इथे तो खात असतो, तर आला की त्यामुळे तो आम्हालाही घेऊन गेला. पहिले पेट पूजा. कसं लागलं?
छान लागलाय, मस्त लागलाय.
<laughs> कसं लागलं भाऊ? सौरभ भाऊ आवडला का वहिनी?
छान आहे, मस्त, एक नंबर आहे.
त्यानंतर गाड्यावरती अननस पण खूप छान होते, पण आम्हाला फिरायचं होतं तर म्हटलं येताना घेऊ, पण येताना काही गाडाच नव्हतं तिथे. आणि अननस छान होते, 100 रुपयाला सांगत होते, म्हणजे छोटं 100ला, त्याच्यापेक्षा थोडं मोठं 120 रुपयाला. आणि आम्ही शालिमारमध्ये आलो की इथनं आहे ना रांगोळ्या वगैरे घेत असतो, पण आज काही घेतल्या नाही, कारण म्हणजे मामाची गाडी असली की मग म्हणजे रांगोळीला जड असतात, त्यामुळे मग गाडीमध्ये आम्ही भरपूर काही रांगोळी नेत असतो, पण मग आता आम्ही पायी होतो त्यामुळे आम्ही काही घेऊन नाही गेलो. इथं भरपूर साचे होते वेगवेगळ्या प्रकारचे, बघू शकतात किती वेगवेगळे साचे होते वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, भरपूर व्हरायटी बघायला भेटली आम्हाला इथे. तर हे बघा गुलाबाचं फुलाचंही म्हणजे असं झटपट पटकन होतात. हे पण 3 गुलाब खूप छान होते. तर इथे आम्ही बघितले हळदी कुंकवाचं पण म्हणजे असं बाई बाई हळदी कुंकू लावताना रांगोळी असते, ती रांगोळी काढायला आपल्याला भरपूर वेळ जातो. काही रांगोळ्या असतात ना भरपूर वेळ जातो. तर ते पण बघितलं, पण त्याची प्राईस खूप सांगितली, 250 रुपये सांगितली. मग 250 रुपये खूपच झाली प्राईस, म्हटले नको असं. आणि हे पण घेतलं आम्ही एक, तर घेतले आम्ही इथून साचे. तर तुम्हाला पुढे दाखवतेच. आणि हे बघा हे होतं ते हळदी कुंकवाचं, साईडने त्याला आहे ना लाकडाचं होतं ना, त्यामुळे याची प्राईस 250 रुपये होती. पण मग आम्ही ते काही घेतलं नाही, तर कारण म्हटले आपण हाताने मी छान रांगोळी काढते, ते पण वेळ जातो, पण एक आनंदही असतो की आपण रांगोळी काढलेली याचा. साचे कसे आपल्या रोजचं म्हणजे रोज आपल्याला रांगोळी काढावं लागते, त्यामुळे मग झटपट होऊन जाते साच्याने. त्यानंतर आम्ही फिरत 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 वस्तू बघत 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 चाललेलो होतो. जिथे काही नवीन वस्तू दिसली तिथे थांबायचो, बघायचो. गर्दी पण भरपूर येते, कधीही या भरपूर गर्दी असते. आणि आता संक्रांतीमुळे सगळीकडेच काळे ड्रेस, काळ्या साड्या वगैरे सगळं काही होतं. हे आम्ही तिळाचे हे दागिने बघायला आलेलो होतो तिळाचे, तर बघत होतो. तर हलवाईचे दागिने, तर ह्या शॉपमध्ये आलो. इथे काही जास्त शूट करून दिलं नाही, म्हणजे अलाउड नव्हतं. तर हे बघा बोरणांचं, हळदी कुंकवाचे असे पतंग वगैरे होते, शुभ अन्नप्राशन प्राशन, वेगवेगळे प्रकारचे तोरण, हे बोरणांची पतंग खूप छान होतं. तर हे पण बघत होतो. आणि बोरणांसाठी ना असं पूर्णच सेट होता, तर तो 250 रुपयाला होता. हे बघा यामध्ये सगळं काही येत होतं, सगळं आपल्याला जे बोरणांसाठी लागतात ना स्टिकर होते हे, म्हणजे आपण भिंतीला लावू शकतो. तर असे स्टिकर होते, त्यामध्ये अशी पट्टी पण होती बोरणांची नावाची वगैरे, पतंग पण होती, हंडी वगैरे भरपूर काही वस्तू 250 रुपयामध्ये होत्या. तर ते पण बघितले आम्ही. आणि त्यानंतर तिळव्याचे म्हणजे हलवाईचे दागिने पण बघितले, तर त्याचे पण प्राईज 700, 800, 900, 1000 जसं घेऊ तसं. आणि हे पर्स बघितले आम्ही हळदी कुंकवासाठी वाणासाठी देण्यासाठी. तर हे किती 450 का काहीतरी रुपये डझन सांगितले आम्हाला. पण म्हटले काहीतरी अशी जास्त म्हणजे यूजफुल होईल अशी काहीतरी वस्तू आणखी बघू. हे तर पहिले <laughs> शॉप बघितलं होतं. आपण कसं असतं की अजून पुढे छान भेटेल, अजून पुढे छान भेटेल असं बघत बघत चालतो. आणि मम्मी नाशिकला आली की अननसचा ज्यूस पिल्याशिवाय काही जात नाही, तर आम्ही घेण्यासाठी आलो.
आणि हे बघा, सगळ्यांनीच अननसाचा ज्यूस घेतला, कारण ऊन पण भरपूर होतं आणि चालून चालून पण थकलो होतो, कारण उन्हाने म्हणजे आपले घरात बसलो की खूप थंडी वाजायची. मी स्वेटर वगैरे घालून गेली आणि बाहेर फिरायला लागलो तर इतकं गरम व्हायला लागलं. हे बघा, मी स्वेटर <laughs> घालून गेलेली होती. तर मग आम्ही सगळ्यांनी अननस ज्यूस घेतला, तर कारण मम्मीला खूप आवडतो, आलो का आम्ही घेतच असतो. त्यानंतर पुन्हा खरेदीला सुरुवात केली. हे बघा, बांगड्या, जोडवे, नथ, हार, पोत वगैरे वेगवेगळे प्रकारचे सेट होते, लहान मुलांचे, मुलांचे, मुलींचे, आपल्या बायकांसाठी तर वेगवेगळे होते. हे बघा, वेगवेगळे डिझाईनमध्ये हळदी कुंकवासाठी ते हळद करंडे होते, ज्याचं पहिलं हळदी कुंकू असतं ना ते हळदी कुंकवाचे करंडेच देतात, तर ते पण होते. भरपूर काही वस्तू बघितल्या आणि आम्ही सेट पण घेतला. हा कोणता घेतला तर तुम्हाला पुढे दाखवते. जो हा ब्लॅक <laughs> आहे तो नाही घेतलेला आम्ही, छान घेतलेला आहे मस्त. आणि अशा छोट्या छोट्या पतंगी होत्या डेकोरेशनसाठी. हे बघा, बघू शकतात वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशनसाठी होते आणि हे सेट खूप छान छान होते. तर आम्हालाही घ्यायचं होतं, आम्ही बघत होतो, भरपूर सेट बघितले आम्ही आणि आम्ही खरेदीही केलेला आहे.
प्राईस 700, 800, 900, 1000, 1100, 1500, 1600, 500, 600 भरपूर काही सांगायचे. म्हणजे जसे घेऊ ना तसे जे जसे चिटकून भेटतात ना त्याची प्राईस थोडी कमी असायची, पण जे असे विणलेले असायचे ना त्याची प्राईज थोडी जास्त असायची. आपण थोडं कमी जास्त करून घेऊन टाकायचं. आणि आम्ही नंतर भांडे बाजारामध्ये आलो. तर भांडे बाजारामध्ये मम्मीने त्यांना काही वस्तू घ्यायच्या होत्या, भांडे घ्यायचे होते, ते बघत होते. आणि हे ना आपले मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण ठेवू शकतो, मस्त पाणी फुलं वगैरे टाकून छान होते. एक तांब्याचं होतं, एक पितळीचं होतं. तर असे दोन 120 का 130 रुपयाला होतं, म्हणजे एक 120 का 130 रुपयाला घेतलेलं आहे आम्ही. कोणतं घेतलेलं आहे तुम्हाला पुढे दाखवते. पितळी घेतलं का तांब्याचं घेतलं, कोणतं घ्यायला हवं तेही तुम्ही सांगा. इथं पितळीचं आहे ना <clears throat> मोठे मोठे पातेले आणि तांब्याचे आपले हे फिल्टर वगैरे समई वगैरे मोठे मोठे होत्या. बऱ्याच ताईंनी आम्हाला विचारलं होतं तुम्ही भांडे कढया वगैरे ज्या डेकोरेशनच्या वस्तू वगैरे आणि जे चांदीचे म्हणजे चांदीचे नाही ते मम्मीच्या घरामध्ये जे असे सिल्वर कोटिंगचे आहे ते, तर ते कुठून घेतलेले, ते सिल्वर कोटिंगचे हत्ती वगैरे कुठे घेतलेले, हेही खूप छान होतं. हे 500 का 600 रुपयाला होतं. हे थोडं मोठं होतं, साईडने त्यांना कड्या होत्या ना. तर आम्ही भांडे बाजारामध्येच भरपूर असे लाईनीमध्ये शॉप असतात बघा, तर तिथूनच बघतो. म्हणजे भरपूर एक दोन तिथे भरपूर शॉप आहे, ते शॉप फिरायचे सगळे, जिथे आपल्याला परवडेल आणि छान वस्तू भेटेल तिथे घ्यायचे. आणि हे पण एक खूप छान भांडं होतं, हे बघा. तर भाजी भात वगैरे करण्यासाठी खूप मस्त होतं. तर 3500 का 3600 रुपये प्राईस सांगितली. म्हणजे ते वजनावर असतात, काही ठिकाणी नगावं असतात काही शॉपमध्ये. ह्या शॉपमध्ये वजनावर होतं, जेवढं वजन भरेल तेवढी त्याची प्राईज असं असतं, वजनावर होते ते. पण खूप जड होतं हे, हेवी खूप असं. मम्मीला तर खूप आवडलं होतं. खरेदी केलं का आम्ही <laughs> पुढे सांगते तुम्हाला. आणि त्यानंतर मी ते बसून घेतलं होतं, कारण खूप थकायची मी. आणि कारण फिरून फिरून उन्हामध्ये कंटाळून जातो नंतर. पण खरेदी म्हटले की महिलांचा तो आवडता छंद असतो, त्यामुळे कितीही थका कितीही दमा तरीही आपण म्हणतो नाही, फिरायचं आणि खरेदी करायचीच. हे फिल्टर होतं, छान होतं तेही, पण त्याची काही प्राईज विचारली नाही आम्ही. म्हटले चला बऱ्याच ताई विचारतात आम्हाला कुठून घेतात तुम्ही भांडे, तर नाशिकचं भांडे बाजार असतात ना तिथून भरपूर वस्तू घेतो. आणि हे पण बघा किती छान होतं. याची पण प्राईज काही विचारली नाही आम्ही, कारण आम्ही ऑलरेडी घेतलं होतं, पण ती डिझाईन खूप मला आवडली होती, मग म्हटले बघूया. तर आम्ही बघत होतो, हे पण थोडंसं जडच होतं आणि म्हटले वजनावरच असेल, कारण भरपूर शॉपमध्ये तिथे वजनावरच वस्तू देतात असं.
आणि हे बघा, हे वेगळा आकार होता, असा हंडीचा वेगळा आकार होता, साईडने दोन कड्या होत्या. हे पण जडच होतं. तर हे नव्हतं वजनावर, हे नगावर होतं. याची प्राईस काहीतरी 3300 का 3500 रुपये सांगितली. त्यानंतर त्याच्यापेक्षा छोटंसं 2200 रुपये सांगितली. ते थोडं कमी जास्त करून घेतात. कढई पण होती पितळेची, पितळी कढई, त्यावर झाकणी वगैरे. आणि ती कढईला पण वजन होतं. छोटे छोटे पातेले, म्हणजे असे तीन आपण चहा करण्याचे थोडे छोटं मोठं मोठं घेतलं का असे प्राईजमध्ये 2500 रुपयाला तिथे आजी एक घेत होत्या. त्या 2500 रुपयाला सांगितलं होतं त्यांनी, थोडं कमी जास्त करून घेतात. म्हणजे चहा थोडंसं त्यापेक्षा मोठं, त्याच्यापेक्षा नॉर्मल मोठं. हे बघा माझ्या हातात आम्ही पण पातेले बघितले, पण हे खूप जड होते आणि जेवढं <laughs> वजन तेवढी प्राईज होती. आणि मम्मीने एक कढई घेतली, तिला पण खूप वजन आहे, पण ती आम्हाला सिन्नरला, आम्हाला असं वाटलं की सिन्नरला परवडली, त्यामुळे आम्ही इथं कढया पण बघितल्या, पातेले पण बघितले. कारण एक कढई बघितली ना ती मम्मीसारखीच होती, पण इथं थोडीशी आम्हाला प्राईस जास्त वाटली सिन्नरपेक्षा. पण काही वस्तू अशा असतात ना त्या का परवडून जातात. आणि हे बघा, हे एक हे शॉप आहे की तिथून आम्ही जे हत्ती घेतलेले मम्मी त्यांनी, ते 5 का 6 हजाराचे आहे वाटतं हत्ती. आणि इकडे ते हे होते राजहंस, तर ते पण त्याची जोडी म्हणजे मोठं घेतलं की त्याची प्राईस छोट्याची विचारली होती, छोटे ना आम्हाला 450 रुपयाला सांगितलं होतं. आणि हे बघा, हे हळदी कुंकवाचा करंडा, त्यावरती बघा गाई वासरूचं चिन्ह होतं, छान होतं. पण याची पण प्राईस काहीतरी जास्तच सांगितली होती आम्हाला त्यांनी, म्हणजे आपल्याही परवडलं पाहिजे असं घ्यायला. आणि छोटे चौरंग होते ना, ते होते काहीतरी रुपये डझन, ते परवडण्यासारखे होते. पण आम्ही काही हळदी कुंकवासाठी इथून घेतलं नाही, म्हटले मागच्याच एकदा वाटलेले होते मम्मीने. आणि ह्या वाट्या पण होत्या, त्या पण नगावर म्हणजे डझनावर होत्या. तर छोटी मोठी होती, म्हणजे एक वाटी 20 रुपयाला, एक वाटी 30 रुपयाला अशी त्याची प्राईज होती. पण छान होते, म्हणजे असं आपण अन्नपूर्णा ठेवू शकतो, देवाला नैवेद्य देऊ शकतो, काही गोड त्यामध्ये ठेवू शकतो, छान होतं. आणि हा बघा, हा एक 200 रुपयाचा करंडा होता, खूप छान होता, म्हणजे त्याला वजनही होतं. आणि मधून असे दोन हे बघा, अशी इकडे हळदी तिकडं कुंकू असं भरू शकतो. खूप छान होती ही डेबी. आणि हे बघा दिवे वगैरे होते वेगवेगळ्या प्रकारचे, तर छान होते दिवे ते पण, पण आम्हाला काही घ्यायचे नव्हते. आणि हा सेट होता, तो सेट ना एक 1400 रुपयाचा होता, एक 1200 रुपयाचा होता. आणि पण आहे ना ते ना म्हणजे ते बोलले की कालांतराने ते थोडंसं पिवळंही पडू शकतं मोठा सेट घेतला तर. मग त्यामध्ये एक छोटाही होता 300 रुपयाचा, तर मग आम्ही तोही बघितला. अजून आम्ही काय काय खरेदी केलेली आहे ते तुम्हाला सगळं काही पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, कारण आता हा व्हिडिओ सगळं काही शॉपिंगचं आम्ही कुठे कुठे फिरलो ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर केलं. तर काय काय केलं ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे निवांत दाखवेल, कारण तुम्हालाही तुम्ही जाणार असाल तर तुम्हाला ही प्राईज वगैरे मी सांगणार आहे सगळं काही पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्ही कितीला वस्तू घेतली ते सगळं काही दाखवेल. आणि हे बघा, हे पण खूप छान होते फळं वगैरे ठेवण्यासाठी, असं टेबलवर डेकोरेशन ठेवण्यासाठी. आता हळदी कुंकू म्हटले की आपण बघतोच काय नवीन घेता येईल, काय नवीन डेकोरेशन करता येईल. आणि छान छान मस्त हळदी कुंकूचे डेकोरेशन असतात. तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले आमचे, तर ज्या ताईंनी बघितले नसेल नक्की जाऊन बघा. आणि इथं भरपूर गर्दी होती, हे बघा.
खरंच ना.
चला आता खूप थकलोय, घेतलं तर काहीच नाही आपण.
नाही नाही, अजून फिरतो भरपूर आहे. प्रियांका खूप थकली आहे.
अजून काहीच नाही बघितलं जास्त, फिरतोच फक्त आम्ही. जाताना पुन्हा इथे आहे ना सायंतारा वडापाव, म्हणजे सायंताराचा जो साबुदाणा वडा भेटतो त्याच्यासमोर सँडविच, वडापाव भरपूर काय भेटतं, दाबेली भेटते, छान भेटते. मग आम्ही इथं पुन्हा भूक लागली होती, फिरून फिरून दमलं होतं, पुन्हा सँडविच वगैरे, पाववडा, दाबेली जे ज्याला आवडेल ते खाल्लं. आणि त्यानंतर बस पकडली. नंतर माझा फोन स्विच ऑफ झालेला होता, मग काही शूट नाही केलं. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर ज्या ताई नवीन असेल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.